श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी स्वामी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. माझ्या प्रिय भक्तांनो, आजचा दिवस कुंभ राशीसाठी फारच खास आहे. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या दिवशी मन शांत असतं त्या दिवशी नसीब बोलायला लागतं. आज आपण जाणून घेणार आहोत एकवीस डिसेंबर कुंभ राशीचं सविस्तर आणि शुभ राशीफल, जे ऐकल्यावर तुम्हाला स्वतःबद्दल नक्कीच अभिमान वाटेल. चला तर मग स्वामी समर्थाच्या नावाने आजच्या राशी भविष्याला सुरुवात करूया. आज तुमच्या कामात आत्मविश्वास स्पष्टपणे दिसेल. गेल्या काही दिवसांपासून केलेली मेहनत आज रंग आणू शकते. वरिष्ठ किंवा बॉसकडून कौतुकाचे शब्द मिळण्याची शक्यता आहे. नवीन जबाबदारी किंवा संधी तुमच्यासाठी शुभ ठरेल. आज तुमचं मत महत्त्वाचं ठरणार आहे. व्यावसायिक लोकांसाठी आजचा दिवस फायदेशीर आहे. नवीन संपर्क, नवीन चर्चा किंवा एखादा महत्त्वाचा फोन येऊ शकतो. जुनी अडचण सुटण्याचे संकेत आहेत. आज केलेला निर्णय पुढील काळात यश देईल. आज आत्मविश्वासाने पुढे जा. आज आर्थिक बाबतीत आनंददायी दिवस आहे. अडकलेली रक्कम मिळू शकते. उत्पन्नात वाढ होण्याचे संकेत आहेत. आज बचत आणि नियोजन दोन्ही साध्य होईल. पैशांबाबत सकारात्मक विचार ठेवा. आज नात्यामध्ये गोडवा वाढेल. जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. अविवाहित लोकांसाठी एखादी खास ओळख होऊ शकते. आज मन मोकळं ठेवून बोलल्यास नातं आणखी घट्ट होईल. आज प्रेम व्यक्त करण्यासाठी उत्तम दिवस आहे. आज आरोग्य उत्तम राहील. मानसिक ताण कमी होईल. ऊर्जा आणि उत्साह जाणवेल. आज ध्यान, प्रार्थना किंवा शांत वेळ मनाला आनंद देईल. माझ्या कुंभ राशीच्या भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला देव कधीच मागे टाकत नाही. आणि आजचा खास उपाय आहे, स्वामी समर्थाच्या फोटोसमोर दिवा लावा आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल सुरू होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी समर्थ फॅमिलीचा भाग बना. जय जय स्वामी समर्थ.